नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, 25 जून वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे अंगारकी संकष्ट चतुर्थी. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी साजरी केली जाणार आहे. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे. अंगारिकाला हे व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेश बाप्पाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्ट चतुर्थी येते, पण त्या संकष्ट चतुर्थीचं त्या व्रताचं वेगळं महत्त्व आहे. आणि या जी अंगारकी चतुर्थी आहे सर्वात मोठी अंगारकी चतुर्थी म्हटली गेलेली आहे. दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत जे आहे ते अपूर्ण मानले जाते. अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा निघणार आहे. चंद्र निघण्याची वाट नक्की पाहावी. तर पहा, चंद्रोदय कधी आहे? तर चंद्रोदय 10:05 चंद्रोदय वेळ आहे. तर पहा, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये जेवढे उपाय करत असाल किंवा काही सेवा करत असाल गणपती बाप्पाची, तर आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही जीवनामध्ये संकट येत असेल, दुःख येत असेल, अडचणी येत असेल, त्यामधून आपल्याला सुटका मिळत असते. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाच्या कानामध्ये असे 2 शब्द बोलायचे आहेत. हे 2 शब्द बोलल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या जीवनातील विघ्न संकट दूर होतात आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती आपल्याला मिळत असते. तर ते 2 शब्द कोणते आहेत, चला तर जाणून घेऊया. Shubhangi lifestyle नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हटले जाते आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी असे म्हटले जाते. तर पहा, ही अंगारकी योग अत्यंत महत्त्वाचा आहे. जर आपण वर्षामध्ये 12 जी संकष्ट चतुर्थी आहे जर ही धरली नाही आणि ही जी मोठी अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे ही जर आपण व्रत केले तर पूर्ण 12 संकष्ट चतुर्थीचं व्रतफळ या अंगारकी चतुर्थीने मिळत असते. म्हणून तुम्ही अंगारकी चतुर्थी आवर्जून धरावी. तर पहा, अंगारकी संकष्ट चतुर्थी कधी आहे? यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार 25 जून रोजी पहाटे 1:23 पासून सुरुवात होणार आहे. ही तिथी 25 जून रोजी रात्री 11:10 वाजता संपणार आहे. उदय तिथीनुसार असं म्हटलं गेलेलं आहे की अंगारकी संकष्ट चतुर्थी व्रत 25 जून रोजी पाळण्यात येणार आहे. तर पहा, चंद्राला अर्घ्य 10:30 वाजता तुम्हाला द्यायचा आहे. 10:30 वाजल्यानंतर चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर चंद्राचा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाचा तुम्ही उपवास केलेला असेल तर तो सोडायचा आहे.
जेव्हा तुम्ही चंद्रदेवाला अर्घ देत आहात त्या अगोदर गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करायचा आहे, आरती म्हणून घ्यायची आहे, त्यानंतर चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे, त्यांची विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर हे जे व्रत आहे हे व्रत तुम्हाला सोडायचं आहे. तर पहा, चंद्राला अर्घ दिल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानलं जाते, कारण गणपती बाप्पाने चंद्रदेवाला असा आशीर्वाद दिलेला आहे. तर पहा, अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. अंगारकी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी, विघ्न दूर करणारी व आपल्या प्रत्येक इच्छा ह्या ज्या आहे त्या पूर्ण करणारी अंगारकी योग किंवा अंगारकी चतुर्थी म्हटली गेलेली आहे. जो भक्तिभावाने सेवा उपासना गणपती बाप्पाची करत असतो तर त्यांच्या पदरामध्ये गणपती बाप्पा आशीर्वाद प्राप्त करून देतात आणि त्याच्या मनोकामना किंवा इच्छा लवकर पूर्ण करत असतात व त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही मंगल कार्य असेल, लग्न कार्य असेल किंवा कोणत्याही घराची पूजा करण्यात येत असेल तर गणपती बाप्पाची सर्वात प्रथम पूजा केली जाते, त्यानंतर दुसरे काम जे आहे ते हातामध्ये घेतले जाते. कारण पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय म्हटले गेलेले आहे. गणपती बाप्पाची पूजा करावी आणि त्यानंतर ते काम पूर्ण तुमचे लगेचच होत असते. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता, संकट दूर करणारे म्हटले गेलेले आहे. कोणतेही भक्ती भावाने तुम्ही जर सेवा उपासना करत असाल तर कोणत्याही कार्यामध्ये तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमतरताही भासणार नाही. तर पहा, नैवेद्यामध्ये तुम्हाला जे मोदक आहे 21 मोदक अर्पण करायचे आहे, जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला सकाळी 25 जूनला सकाळी गणपती बाप्पाचा जल अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाला जे जास्वंदाचे फूल आहे ते एक अर्पण करायचे आहे, 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. तर पहा, आपल्याला गणपती बाप्पाच्या कानामध्ये हे 2 शब्द बोलायचे आहेत. तर ते 2 शब्द कोणते आहेत चला तर जाणून घेऊया. तर पहा, गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये शक्यतो जायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे, जास्वंदाचे फूल व दुर्वा अर्पण करायचे आहेत, हळदी कुंकू लावायचे आहे आणि तुम्हाला मोदकाचा किंवा खिरीचा किंवा शिरा जो आहे तो अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या कानामध्ये तुम्हाला हे 2 शब्द बोलायचे आहे. तर श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पहा, हा मंत्र का म्हणावा? तर पहा, गणपती बाप्पाला जे शिवशंकर आहे त्यांचे पुत्र म्हटले गेलेले आहे. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा आपण आईवडिलांची सेवा करत असतो तर ती सेवा देवापर्यंत पोहोचत असते. म्हणून तुम्ही गणपती बाप्पाच्या कानामध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हे 2 शब्द आवर्जून म्हणावे. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात व तुमच्या जीवनामध्ये संकट, विघ्न किंवा काही समस्या असतील किंवा अडचणी असतील ह्या दूर होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते. म्हणून हे 2 शब्द आवर्जून अंगारकी चतुर्थीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन म्हणू शकता.
तर पहा, त्यानंतर अथर्वशीर्षाचं पठण तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरामध्ये जर म्हणणे शक्य होत असेल तर मंदिरामध्ये आवर्जून म्हणावे, कारण मंदिरामधील जी वातावरण आहे ते सकारात्मक लहरी तयार करत असतात. त्यातील आपली इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण होत असते. मंदिरामध्ये हा उपाय तुम्ही करत असाल तर तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण होत असते, कारण मंदिरामध्ये शांततेचं वातावरण राहते आणि आपल्या मनात कोणतेही वाईट विचार येत नाहीत. त्यामुळे शक्यतो तुम्ही मंदिरामध्ये जाऊन करावे. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अथर्वशीर्षाचे पठण आणि मंत्र हा घरी तुम्ही मंदिरामध्ये न जाता घरामध्ये आसन टाकून गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून म्हणू शकता. अशा पद्धतीने उपाय व सेवा आणि गणपती बाप्पाच्या कानात हे 2 शब्द आवर्जून बोलावे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.